नमस्ते, महाराष्ट्र योजनेच्या चॅनलमधून आपलं सहर्ष मी स्वागत करत आहे. महिलांनो, जागरूक व्हा. आपल्या अकाउंटला पैसे आले नसतील तर आधार संलग्न करून घ्या, खात्याशी लिंक करून घ्या. बँकेत खूप गर्दी होत आहे, तरी पण त्या वेळेचा फायदा घ्या आणि आपली अमाऊंट आपल्या खात्यामध्ये आली का नाही हे चेक करा. आजच चेक करा आणि या योजनेचा लाभ घ्या. ज्यांना मिळाले नसतील पैसे त्यांना सप्टेंबर अखेरपर्यंत सर्व हप्ते देण्यात येणार आहेत असं शासनानं आपल्याला ग्वाही दिली आहे आणि ते देणार आहेत. कारण त्यांनी पहिले हप्ते दिलेत म्हणजे हेही पुढचेही हप्ते देणार आहेत. तर शासन तुमची फसवणूक करणार नाही. तर तुम्ही या योजनेचा परिपूर्ण फायदा घ्या, जागरूक व्हा, आपले कागदपत्रे पूर्तता व्यवस्थित करा आणि योजनेचा फायदा घ्या. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कारण मला तुमच्या शेअर आणि सबस्क्राईब करण्याने अजून मोटिवेट मी होईन आणि तुमच्यासाठी नवनवीन योजना तुमच्यापर्यंत, तुमच्या शेताच्या बांधापर्यंत घेऊन येईन. यासाठी मला मदत करा बहिणींनो. धन्यवाद.